क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत सोलापूर महानगरपालिका आयोजित शालेय शहरस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या सतरा वर्षांखालील मुलांना उपविजेतेपद मिळाले. या आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जोरदार प्रयत्न करत उपविजेतेपद खेचून आणले. स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेसाठी हे यश खेचून आणले आहे. संस्कार जाधव, सक्षम गायकवाड, विनायक चव्हाण, संस्कार गायकवाड, वंश गायकवाड, अथर्व कौतळकर, झईद शेख, रेहान शेख, ओंकार राठोड, स्वराज जाधव, धरेश उंबरजे, युवराज म्हेत्रे यांनी उत्कृष्ट खेळ करून यशस्वी कामगिरी बजावली. यामध्ये पुणे विभागीय निवड चाचणी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याला क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण, संतोष संगवे यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष सचिन चव्हाण, सचिवा ज्योती चव्हाण, मुख्याध्यापिका उर्मिला कटप, नरगिस मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.